राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात आज पुन्हा मोठा बदल झालेला असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 5000 रुपयांचा भाव मिळत आहे. राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या भावात त्या ठिकाणी आता वाढ दिसून येत आहे. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी चिखली बाजार समिती असेल, मेहकर बाजार समिती असेल, लातूर असेल, त्या ठिकाणी निलंगा बाजार समिती असेल, मग हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहू कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी वाशिम. आवक झालेली बघा 1800 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3680 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 5000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे हिंगणघाट. आवक झालेली बघा 4790 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 2900 रुपयांनी सर्वाधिक दर मिळत आहेत हिंगणघाट बाजार समितीमध्ये 4350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मोतीजापूर अकोला. आवक झाली बघा 4000 क्विंटल, कमीत कमी दर मिळत आहेत 3450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 4280 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती मेहकर. आवक झाली बघा 520 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये 4215 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जळकोट. आवक झाली बघा 655 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळत आहे 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय जळकोट बाजार समितीमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सोयाबीनची 18,365 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3451 रुपये आणि सर्वाधिक दर मिळत आहे 4180 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 1005 क्विंटल, कमीत कमी दर मिळत आहेत 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. बागा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे चिखली. आवक झाली बघा 235 क्विंटल, कमीत कमी दर मिळत आहे 3700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळत आहे 4351 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये ओलावा असल्यामुळं दर थोडे कमी मिळत आहेत. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 6386 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपयाने सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4235 रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे जालना. सोयाबीनची विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 33,562 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4200 रुपये प्रति क्विंटल.